नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वांचीच तक्रार असते की कारलं कडू लागतं, तुपात तळा नाहीतर साखरेत घोळवा, कारलं कडू ते कडूच लागतं. तुम्हालाही असंच वाटतं का? पण थांबा, आज मी तुम्हाला ना कारलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशी एक रेसिपी दाखवणार आहे जी की अजिबात कडू लागत नाही. साखर किंवा गूळ न घालता सुद्धा ही भाजी अजिबात कडू लागत नाही. चला मग ही कारल्याची एक नवीन रेसिपी कशी करायची ते आता आपण पाहूयात. तर त्यासाठी इथं मी पावशेर कारले घेतलेत. आधी मी हे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला याची देठ आणि बुडूक दोन्ही कट करून घ्यायचे. देठ कट केल्यानंतर कारला असं मधोमध कट करून घ्यायचं, कारण आपल्याला यातल्या बिया काढून टाकायच्यात. असं पिलरच्या टोकाने किंवा चमच्याने ह्या बिया काढून घ्यायच्या, इझिली निघतात ह्या बिया. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या कारल्याच्या बिया काढून घेते. तुम्हाला माहीतच असेल की डायबिटीज झालेल्यांनी आपल्या आहारात कारल्याचा समावेश नेहमी करावा, त्यांच्यासाठी ही रेसिपी तर एक उत्तम पर्याय आहे. तर बघा, सगळ्या कारल्याच्या बिया मी काढून टाकल्यात. आता हे कारलं मिक्सरच्या भांड्यात घालून याला जरा जाडसर वाटून घ्यायचे. पण एवढे मोठे मोठे पीसेस लगेच बारीक होणार नाहीत, जरा प्रॉब्लेम येईल. म्हणून मग मी काय करते, हे कारल्याचे जरा छोटे छोटे पीसेस कट करते आणि नंतर मग याला mixer on off on off करून जाडसर क्रश करून घेते. तर बघा, असं याला जरा जाडसर फिरून घेतले. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला आता याचं काय बनवायचं ते पाहूयात. तर गॅसवर एका कढईमध्ये तीन चार हिरव्या मिरच्याचे तुकडे घातलेत आणि मीडियम गॅसवर हे जरा आपल्याला भाजून घ्यायचेत. मिरच्या अशा तुकडे करूनच किंवा पोटामध्ये चीर देऊनच मगच भाजायला घ्यायच्या, नाहीतर काय होतं मिरची फुटून तोंडावर उडू शकते. तर मी ह्या तिखट मिरच्या घेतल्या आहेत, पण जर तुम्हाला तिखट जास्त जमत नसेल तर तुम्ही कमी तिखटाच्या म्हणजेच पोपटी रंगाच्या मिरच्या घ्या. मिरच्या जरा भाजल्या की यामध्ये पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि जरा याला परतून घ्यायचं. तर एक दोन मिनिटातच बघा मिरच्या आणि लसणावर कसे डाग पडलेत. आता यामध्ये चमचाभर तेल घालायचं. तेल घातल्यानंतर आता यामध्ये अर्धे वाटी शेंगदाणे घालून शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचेत. कारलं खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कारलं खाल्ल्यामुळं काय होतं की आपल्या रक्तातली साखर नियंत्रणात राहते. आधी मी तुम्हाला सांगितलंच होतं की डायबिटीजवाल्यांनी आपल्या आहारामध्ये रेग्युलर कारल्याचा वापर करावा, ते यासाठीच सांगितलं होतं. त्यानंतर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारतं, वजन कमी होण्यास मदत होते, शरीरात जे काही विषारी घटक असतात म्हणजे टॉक्सिन असतात ते बाहेर टाकले जातात. शिवाय कारल्यामध्ये calcium, magnesium, potassium, iron, vitamin A, vitamin C आणि झिंक यासारखे पोषक घटक असतात. त्यामुळे आपल्या आहारामध्ये कारल्याचा वापर जरूर करावा. तर बघा, शेंगदाणे पण आपले खरपूस भाजले गेलेले आहेत. तर यामध्ये आता चमचाभर जिरे घालून हलकंसं याला भाजून घेते. जिरे थोडं भाजले की यामध्ये दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं घालून भाजून घ्यायचं आणि हो, हे सगळं लो गॅसवरच भाजून घ्यायचं. तर बघू शकता आता हे छान सगळं भाजलं गेले, तर ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून याला जरा जाडसर वाटून घ्यायचे. तर हे बघा, असं हे चांगलं जाडसर भाजून घ्यायचं, जास्त बारीक वाटायचं नाही. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं कारलं घालून हे चांगलं परतून घ्यायचं. कारलं असं तेलात परतलं की त्याचा कडवटपणा कमी होतो. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मग मलाही कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. तर दोन तीन मिनिट कारलं चांगलं परतल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून याला जरा परतून घ्यायचं. तर कारलं मी चांगलं परतून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून याला एक वाफ घेऊया, म्हणजे मग कारलं बऱ्यापैकी शिजलं जाईल. कारलं आपल्याला तेलामध्येच चांगलं शिजवून घ्यायचं, यामध्ये अजिबात शिजण्यासाठी पाणी घालायचं नाही. तर हे बघा, कारलं बारीक करून घेतल्यामुळं पटकन शिजलं आहे. पहिल्यापेक्षा आकाराने हे जरा कमी झालेलं दिसतंय, म्हणजेच कारलं बऱ्यापैकी शिजलेलं दिसतंय. आता यामध्ये आपण वाटून घेतलेला खरडा घालायचा आणि चांगलं मिक्स करायचं. तीन चार मिनिट लो गॅसवर हे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कारल्यातलं उरलं सुरलं मॉइश्चरसुद्धा सगळं निघून जाईल. आता गॅस बंद करून अर्धा लिंबाचा रस घालून हे आता मिक्स करून घ्यायचं. यामध्ये लिंबाच्या बिया पडल्या आहेत तर त्या मी काढून घेते. लिंबामुळं कारला अजिबात कडू लागत नाही आणि खूप चटपटीत लागते ही भाजी. तुम्ही ह्या रेसिपीला कारल्याची भाजी किंवा कारल्याची चटणी किंवा कारल्याचा खरडा सुद्धा बनवू शकता. तर अशी ही चटणी बनवून ठेवली की चार पाच दिवस चांगली टिकते. प्रवासाला कुठे जायचं असेल तर ही चटणी घेऊन जाऊ शकता. घरामध्ये कोणाला डायबिटीज असेल तर त्यांना तुम्ही ही चटणी खाऊ घालू शकता. साखर किंवा गूळ अजिबात घातला नाही तरी ही चटणी कडू अजिबात लागत नाही. तर नक्की ट्राय करा. भाकरीबरोबर ही चटणी खाण्याची मजा काही औरच असते. कारलं चवीला जरी कडू असलं तरी ते आरोग्यासाठी वरदान आहे. त्यामुळं कारल्याची भाजी आठवड्यातून एक दोन वेळा खायलाच पाहिजे. पोटदुखी, ताप, डोळ्यांचे विकार यावर कारलं औषधी असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं कारल्याचा समावेश आपल्या आहारामध्ये नक्की करा. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.